आषाढ महिन्यातील काळ्याकुट्ट ढगांआडून जेव्हा हलकं हलकं ऊन डोकावतं तेव्हा श्रावण महिना सुरू होणार असल्याची चाहूल लागते. हिंदू कालगणनेप्रमाणे येणारा हा पाचवा महिना सृजनाचा महिना म्हणूनही ओळखला जातो. ही सृजनशीलता फक्त निसर्गापुरती मर्यादित राहत नाही, तर ती कवींमध्येही जागृत होते. श्रावण हा कवींचा लाडका महिना. श्रावणात निसर्गात जसं नवचैतन्य निर्माण होतं तसंच ते कवींच्या अंतरंगातही निर्माण होतं आणि त्यातून आकार घेतात त्या श्रावणी कविता. अनेक कवींनी श्रावणाला आपल्या कवितेत शब्दबद्ध केलंय. बालकवींची श्रावण मासी हर्षमानसी ही कविता असेल किंवा कुसुमाग्रजांची हासरा नाचरा जरासा लाजरा ही कविता असेल. आपण दरवर्षी श्रावणात या कवितांची पारायणं वाचतोच, पण या कवितांव्यतिरिक्त इतरही काही कवी आहेत ज्यांनी श्रावणावर कविता लिहिल्यात. काय म्हटलंय कवींनी या कवितांमध्ये जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सदानंद रेगे यांनी श्रावणावर आला श्रावण आला ही कविता लिहिली आहे. या कवितेत ते म्हणतात, आला श्रावण आला गुच्छ रंगांचे घेऊन, ऊन पावसाचे पक्षी आणि ओंजळीमधून. श्रावणाचं आगमन होताच निसर्गात रंगांची उधळण होते. जणू श्रावण स्वतः ते रंग आपल्यासोबत घेऊन येतो आणि चहूबाजूंना उधळतो, असं वर्णन सदानंद रेगे यांनी या कवितेत केलंय. या उधळणीमुळे दाही दिशा आपली मरगळ झटकून पुन्हा एकदा यौवनात असलेल्या युवतीप्रमाणे भासू लागतात. म्हणून या कवितेत पुढे त्यांनी लिहिलंय, आला श्रावण आला ओल्या सोनपावलांनी, दाही दिशा महिरल्या यौवनाच्या मंजिऱ्यांनी. एकीकडे कवी सदानंद रेगे यांना श्रावण स्वतः रंग घेऊन येतो असं वाटतंय, तर दुसरीकडे कवयित्री इंदिरा संत यांना श्रावण महिना हा एखाद्या मनस्वी चित्रकाराच्या चित्राप्रमाणे वाटतोय. त्यांच्या श्रावण या कवितेत त्यांनी लिहिलंय, बांधले सोडले हिंदोळे हर्षाचे, हासले रुसले मयूर मनाचे, श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, निसर्ग चित्रात पावले स्पंदन. श्रावण महिना हाच मुळे हर्षाचा उल्हासाचा असतो. या महिन्यात साजरे होणारे सण उत्सव मानवी आयुष्यात आनंदाची पेरणी करतात. श्रावण महिना निसर्गासाठी आणि माणसांसाठी एक सोहळा बनून येतो. एखाद्या मनस्वी चित्रकाराने रंगांची उधळण करून एखादं सुंदर चित्र काढावं आणि पाहणाऱ्याने ते भान हरपून पाहतच राहावं असं काहीसं वातावरण या महिन्यात असतं आणि ते इंदिरा संतांनी आपल्या कवितेतून अचूक मांडलंय. श्रावण हा पाचवा महिना असतो. कवी बाब बोरकरांना फक्त तो दिनदर्शिकेतला पाचवा महिना वाटत नाही, तर एखाद्या गर्भवती स्त्रीला जसा पाचवा महिना लागतो तसाच तो सृष्टीला लागलाय असं वर्णन त्यांनी आपल्या समुद्र बिलोरी ऐना या कवितेत केलंय. या कवितेत त्यांनी लिहिलंय, समुद्र बिलोरी ऐना सृष्टीला पाचवा महिना, वाकले झाडांचे माथे चांदणे पाण्यात नाहते. त्यांच्या पाचव्या महिन्यात गर्भवतीच्या शरीरात आणि रूपात जसे बदल होतात तसे बदल सृष्टीच्याही रूपात होतात असं त्यांनी या कवितेत लिहिलंय. ती सुद्धा एखाद्या गर्भवतीसारखी ओटीपोटी बहरते आणि अधिक सुंदर दिसू लागते असं बोरकरांना वाटतं. अनेक कवींनी श्रावण त्यांना कसा वाटतो याविषयी त्यांच्या कवितेमध्ये मांडलंय. पण कवी मंगेश पाडगावकर यांनी एखाद्या आकंठ प्रेमात बुडालेल्या युवतीला श्रावण कसा भासत असेल याचं चित्रण केलंय.
प्रेमात पडलेल्या व्यक्तीला प्रत्येक गोष्ट आपल्या प्रियकराची किंवा प्रेयसीची आठवण करून देते. तशीच आठवण पाडगावकरांच्या कवितेतील युवतीलाही होते. श्रावणात घन निळा बरसला रिमझिम रेशीम धारा, उलगडला झाडांमधून अवचित हिरवा मोर पिसारा. जगून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठांवर आले नाव तुझे उदारा. श्रावण हा महिना जणू या युवतीला तिच्या प्रियकरासोबत भेट घडवून देण्यासाठीच आलाय असं तिला वाटतंय. श्रावणातल्या पावसात निसर्ग मोर होऊन नाचतोय आणि या मोरावरून तिला राधाकृष्णाची आठवण होते. त्यांची जशी भेट झाली तशीच आपलीही आपल्या प्रियकरासोबत भेट होणार आहे हे सांगण्यासाठीच जणू श्रावण आलाय असं तिला मनोमन वाटतंय. कवयित्री शांता शेळके यांनी आपल्या श्रावण सरी या कवितेत श्रावण महिन्यात सृष्टीची भावनिक अवस्था कशी होते याचं वर्णन केलंय. कशी मनातून मन गुंतता भाव दाटती उरी, उन्हात नाऊन सुंदर होऊन येती श्रावण सरी. जलथेंबांनी कशी चमकते सृष्टी ही साजरी, कधी हासऱ्या कधी लाजऱ्या आल्या श्रावण सरी. श्रावणात ऊन पावसांचा खेळ सुरू असतो. आषाढ महिन्यातील पावसाप्रमाणे श्रावणातला पाऊस काही झोडपणारा नसतो, तो आल्हाददायक असतो. त्यामुळे या पावसामुळे सृष्टी आनंदून जाते आणि ती अधिक सतेज दिसू लागते. नव्या पिढीतील प्रसिद्ध कवी आणि गीतकार गुरु ठाकूर यांना श्रावण हा एखाद्या कवीप्रमाणे वाटतो. या श्रावण कवीचं वर्णन करताना गुरु ठाकूर यांनी लिहिलंय, हिरवी छंद हिरवी यमके, निवडून हिरवे वृत्त नेमके, हिरव्या कंच कविता आता झरतील ठाई ठाई, श्रावण बसला लेखणीमध्ये भरून हिरवी शाई. एका कवीच्या मनाची श्रावणात काय अवस्था होते हे गुरु ठाकूर यांनी त्यांच्या कवितेत अचूक मांडलंय. श्रावण आला की कवींना लिहिण्याचं स्फुरण चढतं, जणू श्रावण स्वतः त्यांना कविता लिहायला प्रवृत्त करतो. श्रावण हा महिना वर्षातून एकदाच येतो, पण आपलं संपूर्ण आयुष्य श्रावणासारखं असतं. श्रावणात जसा ऊन सावलीचा खेळ सुरू असतो तसा सुखदुःखाचा खेळ आपल्या आयुष्यात सुरू असतो. म्हणून गुरु ठाकूर यांनी जगण्याला श्रावण म्हणतो या कवितेत आयुष्य म्हणजे श्रावणच असं वर्णन केलंय. या कवितेत त्यांनी लिहिलंय, सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, अन दुःख सावरू जाता जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. असा हा श्रावण वेगवेगळ्या रूपात कवींना भेटलाय. श्रावण हा महिना सगळ्यांच्याच दृष्टीने महत्वाचा असतो. शेताची कामं कमी होतात म्हणून शेतकऱ्यांसाठी, सणांच्या सुट्ट्या मिळतात म्हणून विद्यार्थ्यांसाठी, माहेरी जायला मिळतं म्हणून स्त्रियांसाठी आणि लिहायला प्रेरणा मिळते म्हणून कवींसाठी. श्रावण महिन्याला असलेली भावनिक किनार दुसऱ्या कोणत्याच महिन्याला नसते. त्यामुळे श्रावण हा महिना जितका सांस्कृतिकदृष्ट्या महत्वाचा आहे तितकाच तो साहित्यिकदृष्ट्याही आहे. अशा या महिन्यात कवींना कविता सुचल्या नाहीत तर ते नवलच. तुम्हाला यातली कोणती कविता सगळ्यात जास्त आवडली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या YouTube चॅनलला फॉलो करा.